दहावी बारावी नंतर काय?
चार महिन्यात दोन तीन स्किल मुलांनी आत्मसात करायला पाहिजेत.
नक्की कोणत्या क्षेत्रात करायचे करिअर?
आणि नव्वद टक्के असा विद्यार्थी वर्ग आहे त्यांचे आणखी पण गोल काहीच फायनल झालेले नाही आहेत.
कुठे आहेत करिअरच्या चांगल्या संधी?
सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्याकडे जी आहे ती बेकारी आहे, ती छुपी बेकारी आहे.
विचारा प्रश्न करिअर मार्गदर्शक डॉक्टर नवनीत मानधनी यांना आमच्या विद्येचे सारथी या कार्यक्रमात. तुमचे प्रश्न पाठवा आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवर. नंबर आहे नव्याण्णव बावीस त्रेचाळीस एकावन्न एकोणसाठ आणि बहात्तर एकोणीस त्रेचाळीस पंचेचाळीस त्रेचाळीस.
पहा आमच्या विद्येचे सारथी या विशेष कार्यक्रमात आपल्या जी टी पी एलच्या केबलवर चारशे एकोणसत्तर नंबरवरील स्थानिक वाहिनीवर मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी रात्री साडेनऊ वाजता. सर्च करा Pune Darpan यूट्यूबवर आणि फेसबुकवरही. एकदंत ट्रस्टतर्फे ज्येष्ठ चित्रकार, शिल्पकार आणि छायाचित्रकार डॉक्टर मुकुंद कोठावडे यांच्या कलाकृतीचे सृजन एक अविष्कार हे प्रदर्शन बालगंधर्व कलादालनात भरवण्यात आले आहे.
चित्रकार मुरली लाहोटी यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कर्नल ललित रॉय, मराठवाडा मित्रमंडळाचे अध्यक्ष भाऊसाहेब जाधव उपस्थित होते. या प्रदर्शनात मुकुंद कोठावदे यांची रंगचित्रे, शब्दशिल्पे आणि छायाचित्रे अशा विविध कलाकृती रसिकांना पाहायला मिळतील. एकतीस मार्चपर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी आठपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे.
या प्रदर्शनाचं नाव मी सृजन एक अविष्कार असं ठेवलं आहे. आम्ही दंतवैद्यकीय सेवा करताना पेशंट खूप ट्रीट केले, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहिलं, ते सृजन आमच्या दृष्टीने सगळ्यात परमोच्च. तो व्यवसायाचा भाग झाला, परंतु आपण आपली कला जे बरेच दिवस आपल्याला प्रोफेशनमुळे करता येत नाही ती कुठेतरी करावी या उद्देशाने हे सगळं केलं आहे. त्याच्यात काही रंगचित्र आहेत, काही छायाचित्र आहेत, काही शिल्प आहेत, काही कलाकृती आहेत, शब्दशिल्प आहेत, ले मानपत्र केलेली आहेत. तर हे सगळं जनतेसमोर यावं, लोकांनी याच्यातून आनंद घ्यावा म्हणून हे सगळं प्रदर्शनाचं आयोजन केलं आहे. आवड ही ओरिजिनलच होती, पण ती प्रोफेशनमुळे किंवा जबाबदाऱ्यांमुळे टाळली. आता जबाबदाऱ्या संपत आल्यानंतर आता करायला पाहिजे हे, या हिशोबाने आपण करतोय. याच्यात सर्व प्रकारची चित्र आहेत. मला कुठलाही फोटो आवडला किंवा कुठलीही पोज आवडली तर मी ती कॅप्चर करून ठेवतो आणि त्याच्यावरून करतो. तर अजून तरी काही माझी स्वतःची शैली वगैरे असा काही विचार केलेला नाही. आपल्याला यथामती यथागती जमेल तसं गेल्या वर्ष दीड वर्षात हे करतोय. याच्यात कलाविष्कार जो आहे तो रंगचित्र आहेत, म्हणजे पेंटिंग्ज आहेत, पेशंट ट्रीट केलेलं काही एक्झाम्पल म्हणून दिलेलं आहेत, नंतर फोटोग्राफ्स आहेत, काही छायाचित्र आहेत, काही शब्दशिल्प म्हणजे आता रिसेंटली बाबासाहेब पुरंदरेंना पद्मविभूषण मिळालं तर त्यांना आपण मानपत्र स्पेशल करून दिलं, कर्नल ललित राय साहेबांना आपण करून दिलं होतं किंवा व्हाईस ॲडमिरल भोकरे साहेबांना करून दिलं होतं, अरुणा ढेरेंना करून दिलं. तर ही सगळी जी काय आहे हे थोडंसं शब्दांशी खेळायला आवडतं किंवा शब्दचित्र करायला आवडतं, तर ही शब्दशिल्प सगळी सगळ्यांसमोर. हे आता तीन दिवस आहे, एकोणतीस तीस एकतीस, तीन दिवस पूर्ण वेळ सग सगळ्यांसाठी प्रदर्शन खुलं आहे.